नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जबरी चोरी करणाऱ्या गडहिंग्लज तालुक्यातील दोघांना अटक. सोन्याच्या दागिन्यांसह दोन मोबाईल आणि एक मोटरसायकल असा एकूण 2,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने निर्जनस्थळी वृद्धांना मारहाण करून जबरी चोरी केलेल्या प्रकरणी गडहिंग्लज तालुक्यातील संशयित आरोपी बाळू परशुराम नाईक, वयवर्ष 28, राहणार जरळी नाईकवाडा, तालुका गडहिंग्लज आणि देवेंद्र दिगंबर पताडे, वयवर्ष 18, राहणार हरळी बुद्रुक, विठ्ठल मंदिर वरची गल्ली, तालुका गडहिंग्लज या दोघांना अटक करून त्यांच्याकडील सोन्याच्या दागिन्यांसह दोन मोबाईल आणि एक मोटरसायकल असा एकूण 2,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना जबरी चोरी गुन्हे उघडकीस आणून गुन्हेगारांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनानुसार वेगवेगळी तपास पथके तयार करून जबरी चोरीच्या गुन्ह्याची माहिती घेऊन शोध घेत असताना पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे आणि समीर कांबळे यांना चंदगड आणि गडहिंग्लज भागातील जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने त्या परिसरातील CCTV footage आणि गोपनीय माहिती घेत असताना मिळालेल्या माहितीनुसार जबरी चोरी करणारे संशयित हे हरळी बुद्रुक गावातील असून त्यांनी दिनांक 2 जुलै रोजी आप्पासाहेब नलवडे साखर कारखाना स्प्लेंडर मोटरसायकलवरून येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे यांच्या तपास पथकाने नलवडे साखर कारखाना परिसरात असल्याचे A1 chicken centre येथे सापळा रचून त्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली. त्यामध्ये त्यांच्याकडे ओप्पो आणि विवो कंपनीचे असे दोन मोबाईल मिळाले. या दोघांवर चंदगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याने त्या दृष्टीने तपास केला असता आरोपी देवेंद्र पताडे याने 5-6 दिवसापूर्वी एका घरात जाऊन पाणी पिण्याचा बहाणा करून त्या घरातील वयस्कर महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून मारून चोरून करण्याचा प्रयत्न केला असता मंगळसूत्र तुटल्याने तेथेच पडले होते. त्यावेळी त्या महिलेने आरडाओरडा केल्याने घरातील एक मुलगा आणि वयस्कर इसम येत असल्याचे पाहून दोघांना कोयत्याने मारून जबरी जखमी करून पळून गेल्याची कबुली दिली. याप्रमाणे आरोपी देवेंद्र आणि त्याच्या साथीदार अशा दोघांनी मिळून 6 महिन्यापूर्वी गडहिंग्लज येथील एका वृद्ध महिलेला चाकूने मारहाण करून तिच्या गळ्यातील बोरमाळ आणि मंगळसूत्र चोरी केल्याचे सांगितले. या तपास पथकातील पोलिसांनी दोन्ही आरोपींकडून चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण 2,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गडहिंग्लज आणि चंदगड पोलीस ठाण्यात दाखल असलेले चोरीचे दोन्ही गुन्हे उघडकीस आणले आहेत. या दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी चंदगड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यांचा पुढील तपास चंदगड पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे, पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, समीर कांबळे, सतीश जंगम, अरविंद पाटील, अमित सर्जे, सतीश सूर्यवंशी आणि राजेंद्र वरंडेकर यांनी केली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.